नमस्कार, मी मुख्याधिकारी विजया घाडगे. आपण शहरामध्ये फेब्रुवारी पासून अतिक्रमण मोहीम चालू केलेली होती. यामध्ये आपण अ, नगर रोड, पाथर्डी रोड, आखेगाव रोड, अ, परत तुमचा गेवराई रोड, अ, नेवासा रोड, ह्या रोडचं संपूर्ण अतिक्रमण आपण पंधरा मीटरनुसार आपण हे काढण्यात आले होते. आणि शहरातील क्रांती चौक ते शिवाजी चौक, शिवाजी चौकापासून पुढे जामा मस्जिद, मोची गल्ली, वरुड रोड या अतिक्रमण धारकांना आपण एक दीड महिन्यापूर्वी नोटीस दिल्या होत्या आणि त्यांना आपण रोडवरील सार्वजनिक रोडवरील अतिक्रमण काढण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार त्यांनी बऱ्यापैकी एक सत्तर ते ऐंशी टक्के अतिक्रमण काढलेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. उर्वरित जे राहिलेलं अतिक्रमण आहे ते काढायची आज मोहीम चालू आहे. यामध्ये लगेच डीपीडीसीतून एक ते दीड महिन्यामध्ये सदरील अतिक्रमण काढलेल्या ठिकाणी लगेच रोड आणि त्याची नालीची व्यवस्था करण्यात येईल. आणि जे रोड अतिक्रमण जे काढलेलं आहे हे शहरातील नागरिकांसाठीच काढलेलं आहे. सदरील हा व्यापारपेठ आणि खूप दळणवळणाचा रोड आहे. इथून लोक सतत जाई करत असतात. पार्किंगची इथं सोय नव्हती, त्याच्यामुळं जाता येता गाड्या अ, म्हणजे अँब्युलन्स किंवा रुग्णवाहिका असू द्या, ती जाण्याची फार मोठी अडचण होत होती. ते सदरील ह्या अतिक्रमणामुळे इमर्जन्सी सेवा असतील, तुमच्या वाहतूक दळणवळण सेवा असतील, ह्या सर्व सेवा व्यवस्थित आणि सुरळीत करण्याचा प्रयत्न नगरपालिका प्रशासन करत आहे आणि यामध्ये नागरिकांचा सहकार्य चांगला मिळत आहे. धन्यवाद.